श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो आणि आजपासूनच मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत असते. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपासूनच चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात झालेली आहे. चैत्र नवरात्र ही प्रतिपदा तिथी म्हणजेच चैत्राची जी प्रतिपदा तिथी असते तेव्हापासून सुरू होत असते. त्यामुळे आज आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची उपासना देखील करायची आहे आणि त्याचबरोबर काही प्रभावी असे उपाय आणि सेवा देखील आपल्याला करायची आहे, जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता पडणार नाही. रात्री आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कोणताही शत्रू आपल्या जीवनातून नष्ट होईल, घरामध्ये 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, त्याचबरोबर घरात पैसा येऊ लागेल आणि दारिद्र्य संपून जाईल. तर असा हा प्रभावी उपाय आज रात्री आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. चैत्र नवरात्र आणि गुढीपाडवा, त्यामुळे कुलदेवीची सेवाही आवर्जून करा. आपल्या घरामध्ये रोज तुम्हाला जर शक्य झालं तर सिद्धकुंजिका स्तोत्रम, दुर्गा स्तोत्रम, त्याचबरोबर अर्गला स्तोत्रम आणि तुमच्या कुलदेवीच्या मंत्रांचा जप तुम्हाला करायचा आहे. बघा, कुलदेवीची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे, कारण कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते. त्यामुळे आपण फक्त कुलदेवीची सेवा कधी करत असतो तर फक्त शारदीय नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, पण चैत्र नवरात्र देखील तितकीच महत्त्वाची असते. यामध्ये तुम्ही जितके उपाय कराल आपल्या कुलदेवीसाठी तितके आपल्या घरामध्ये धन धान्य चारी बाजूने येण्यासाठी मदत होत असते. आपल्या घरामध्ये पैशांची कधीच कमतरता राहत नाही. त्यामुळे ह्या सर्व उपाय सेवांबरोबरच आपल्या कुलदेवीचं ध्यान देखील आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये सकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाविष्ट असतात. दिवा आपण रोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये लावतो, कारण का आपल्या मनामध्ये आपल्या परमेश्वराबद्दल काय भाव आहे हे त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं एक सर्वात उत्तम माध्यम आहे ते म्हणजे दिवा.
वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित करतो. त्यामध्ये तुपाचा दिवा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लावत असतो. तेलाचा दिवा हा आपण शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो. पितरांसाठी आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो. हनुमंतरायांसाठी आपण चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आपण लावतो, कारण त्यामध्ये आपल्या परमेश्वराबद्दल जो काही भाव आहे तर तो आपण त्यांना सांगत असतो. त्याचबरोबर घरातील दुःख आणि दारिद्र्य जसं जसं तेल जळतं तसं तसं ते दारिद्र्य देखील दूर होऊन जात असतं. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करण्यासाठी एक मातीची जी पणती असते तर ती घ्यायची आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता मातीची पंतीच इथे आपल्याला घ्यायची आहे, कारण मातीची जी पंती असते ना तर ती अनेक प्रकारच्या ऊर्जेपासून तयार झालेली असते. ऊन, वारा, पाऊस हे पंचतत्व जे आहे तर त्याच्यापासून ही मातीची पंती तयार केलेली असते आणि त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला असतो. इतर कोणत्याही धातूपेक्षा मातीची पंती ही माता लक्ष्मीला खूप खूप प्रिय असते. त्यामुळे तुम्ही मातीची पंती इथे घ्यायची आहे. संध्याकाळी 5 ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. पण जर तुम्हाला शक्य झालं तर 5 ते 7 वाजेपर्यंत जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण ही जी काळ आहे तर ते माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो. या काळेला तिन्ही सांजेची वेळ म्हणजेच गोधुली वेळा, म्हणजेच ज्या वेळेस दिवस आणि रात्र एकत्र येते त्यावेळेला गोधुली बेला म्हटलं जातं आणि हा खूप खूप प्रभावी काळ असतो. या कालावधीमध्ये तुम्ही जितके माता लक्ष्मीची उपासना कराल तितके त्याचे फायदे हे तुम्हाला होत असतात. तर आता हा उपाय करण्यासाठी जी मातीची पंती आपण घेतलेली आहे तर ती स्वच्छ असावी, कुठेही खराब झालेली, तुटलेली, फुटलेली अशी अजिबात नको, कारण उपायांसाठी आपण ज्या काही वस्तू वापरतो तर त्या स्वच्छ असणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला छान स्वास्तिक काढायचं आहे. ते तुम्ही कुंकवाच्या किंवा हळदीच्या साहाय्याने काढलं तरीही चालेल. त्यावरती मूठभर तुम्हाला तांदूळ जे असतात तर ते ठेवायचे आहे आणि तुम्हाला जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या आहेत. 4 वाती म्हणजे चौमुखी दिवा आपल्याला तयार करायचा आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 दिशेला 4 वाती तुम्हाला टाकायच्या आहे. आता इथे एक चूक प्रामुख्याने टाळायची आहे. काही लोक काय करतात की एकच वात घेतात आणि ती 2 दिशेला करतात. असं चुकूनही करायचं नाही. आपल्याला 4 वाती टाकायच्या आहे आणि 4 दिशेला त्या करायच्या आहे, असं आपल्याला तिथे करायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून तुम्हाला त्यात तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं जे तूप असतं तर ते टाकायचं आहे. जर नसेलच तुमच्याकडे तूप तर मग तुम्ही एखादं जे कोणतं पूजेसाठी तेल वगैरे तुम्ही वापरत असाल तर ते तेल तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. दिवा ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये कुठेही किंतु परंतु येता कामा नये. आपल्या घरामध्ये जर पैसा येतो पण तो पैसा टिकत नसेल, सतत अडचणी, दुःख, संकटे, दारिद्र्य येत असेल, सतत आपल्या घराची, पतींची, मुलांची प्रगती थांबून जात असेल, तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत नसेल, तर भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहे तर ते बघायला मिळतील. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा ज्यावेळेस तुम्ही प्रज्वलित करणार आहात त्यावेळेस तो उंबरठ्यावरती न्यायचा आहे आणि तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्याचा जो मध्यभाग असतो ना, तर तिथे तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी असेल तर त्या सर्व दूर कर. त्याचबरोबर घरामध्ये येणारा पैसा हा स्थिर असू दे, अखंड असू दे. जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त होऊ दे. घरामध्ये असणाऱ्या जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर कर. तुझी कृपा अखंड या घरावरती राहू दे. या घरात तू सदैव भगवान विष्णूंसोबत निवास कर, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. मनामध्ये किंतु परंतु येऊन न देता अगदी भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने प्रार्थना करा आणि त्यानंतर देवघरासमोर बसून तुम्हाला तिथे काही मंत्रांचं पठण करायचं आहे. श्रीसुक्तमचं पठण करा, तुमच्या कुलदेवीच्या मंत्रांचा जप करा. नसेल मंत्र माहिती तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचा जप केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा उंबरठ्यावरती दिवा लावून देवासमोर तुम्हाला ह्या दोन सेवा करायच्या आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे जे आहेत तर ते बघायला मिळतील. त्यानंतर दिवा थंड झाला की दिव्यातल्या ज्या वाती आहेत तर त्या निर्मल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. दिवा परत तुम्ही व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून इतर नंतर तुम्ही वापरू शकता घरामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिव्याचा उपाय आहे तर तो करायचा आहे. याला तुम्ही उपाय किंवा सेवा देखील म्हणू शकता. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.